तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
राष्ट्रीय नैसर्गिक पर्यावरण संवर्धन आणि मानवता विकास संस्था आणि महाराष्ट्र राज्य निसर्गप्रेमी बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा परिषद शाळा सुकसाळे केंद्र विक्रमगड जिल्हा पालघर या शाळेतील दीडशे विद्यार्थ्यांना दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. यावेळी आपल्या संस्थेचे महाराष्ट्र राज्य सचिव बापू परब, पालघर जिल्हा अध्यक्ष विलास वर्तक उपस्थित होते. लहान मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून उपस्थित सर्वांचं मन भावूक झाले. तसेच या शाळेला सौ उल्का विलास चोरघे यांनी शिलाई मशीन पाचवी ते आठवीच्या मुलींना आत्मनिर्भर बनवण्यासाठी स्वखर्चानं दिली, त्यासाठी त्यांचे विशेष अभिनंदन. शाळेचे मुख्याध्यापक भोये सर आणि सहकारी शिक्षक अर्जुन सुरंगे सर तसेच पालकवर्ग आदी सर्व मंडळी या कार्यक्रमात उपस्थित होती. सर्वांनी खूप छान प्रकारे सहकार्य केले. संस्थेनं विद्यार्थ्यांना एक उपक्रम दिलेला आहे. सामूहिक रांगोळी काढणं, मातीचे गड किल्ले बनवण्यासाठी सांगितलेलं आहे आणि त्यातील उत्कृष्ट कामगिरीला पुन्हा भेट देऊन बक्षीस देणार आहोत. अशा उपक्रमांमुळे समाजात आनंद, आपुलकी आणि एकतेचा दिवा अधिक तेजानं प्रज्वलित होते. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.